सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चला तर मग आज आपला विषय आहे, आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा आपण पाठ करत असतो, पण काही कारणाने दुर्गा सप्तशती वाचायला आपल्याला जमत नाही, आपल्याला तेवढं वेळ नाही. आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी जमत नसेल तर आज ह्या स्तोत्राचं जरी तुम्ही पाठन केला तरी पूर्ण दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्य तर प्राप्तच होतं, पण आपल्या घरातला वास्तुदोष दूर होतो. आपल्या आरोग्याविषयी काही समस्या असेल तर आरोग्यसुद्धा चांगलं व्हायला मदत होते. आपल्याला शत्रूकडून जर काही संकटे होत, शत्रुपीडा होत असेल तर त्या शत्रुपीडापासून सुद्धा आपल्याला संरक्षण भेटत असते. तर हा स्तोत्र कसे वाचावे, ह्याचे फायदे काय काय आहेत ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये आज मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री कुलदेवताभ्यो नमः लिहायला विसरू नका. चला तर मग आज आपण नवरात्रीमध्ये किंवा दररोज आपल्या घरामध्ये ह्या सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पाठ झालंच पाहिजे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ अतिशय प्रभावशाली आहे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आणि कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. पण काही कारणाने जर दुर्गा सप्तशती पाठ करायला जमत नसेल तर नवरात्रीमध्ये आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पाठ करायचं आहे. ह्या दुर्गा सप्तशती ग्रंथामधले प्रत्येक श्लोक हे मंत्र अत्यंत फलदायी आहेत. केवळ देवीच्या ठाई आपल्याला भक्तिभाव असायला हवा. संपूर्ण ग्रंथामध्ये पारायण शक्य नसेल तर सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणावे. जर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं जरी आपण पाठ केला तर पूर्ण दुर्गा सप्तशती पाठ करण्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आणि दुर्गा सप्तशती पाठ केल्यावर जेवढी आई भगवती प्रसन्न होते तेवढीच प्रसन्न सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठ केल्यावर सुद्धा होते आणि पूर्ण दुर्गा सप्तशती वाचण्याचं फळ प्राप्त होते. आयुष्यामध्ये आपल्या कोणत्याही प्रकारचे रोग असेल, संकटे असेल, दुःख, रोगराई, शत्रूचा नाश करणारा हा सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. नवरात्रीमध्ये तर हा स्तोत्र वाचल तर खूप अतिशय जास्त प्रभावामध्ये ह्याची आपल्याला पुण्य प्राप्त होणार आहे आणि मनोकामनासुद्धा पूर्ण लवकर होणार आहेत. आणि ह्या स्तोत्राचं जर संकल्प करून दररोज जर आपण नवरात्रीमध्ये 9-9 दिवस 9-9 पाठ जर केले तर याचे अनेक असे चमत्कारी आपल्याला फायदे बघायला भेटतात. सिद्ध कुंजिका स्तोत्र कोणत्याही महिन्यात दिवसातून पठण आपण करू शकता, पण नवरात्रीमध्ये अधिक प्रभावी हा स्तोत्र ठरतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत दररोज 9-9 पाठ केल्याने आपल्या सगळ्या काही मनोकामना आहेत ते सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि दुर्गा देवीच्या कृपा आशीर्वादाने, कुलदेवीच्या आशीर्वादाने हे आपले सगळे आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यापासून आपल्याला समस्यापासून मुक्तता भेटते. आपल्या सोयीनुसार बघा, तेल किंवा तुपाचा दिवा आपण देवीसमोर लावतच असतो. नवरात्रीमध्ये आपला अखंड दिवा असतो. समजा आपला अखंड दिवा जर नसेल तरी आपण देवी कोणतीही सेवा करत असताना एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावूनच आपण सेवा करत असतो. मग नंतर आपल्याला देवीला घट आपले स्थापना असेल तर देवीची पंचोपचार पूजा करायची आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे आणि फुलं हार देवीला अर्पण करून ह्या स्तोत्राचं पाठन करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्राचे फायदे कोणकोणते आहेत ते तुम्हाला मी सांगते. धन लाभासाठी ज्या नेहमी पैशाची कमतरता असेल तर सतत आर्थिक नुकसान होत असेल किंवा अनावश्यक खर्च होत असेल, काही कारण नसताना सुद्धा आपलं धन खर्च होत असेल तर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं वाचन केल्याने त्याचा आपल्याला फायदा मिळतो आणि संपत्ती मिळवण्याचे नवे मार्ग खुलतात आणि पैसा आपल्याकडे टिकून राहतो. बघा, शत्रूपासून जर आपल्याला भीती वाटत असेल, भय असेल तर हे स्तोत्र शत्रूपासून मुक्ती मिळण्यासाठी आणि केसेस जिंकण्यासाठी चमत्कारी असे फायदे ह्या स्तोत्रामुळे आपल्याला बघायला भेटतात. नवरात्रीमध्ये तर नवरात्री नंतरही आपण दररोज ह्या स्तोत्राचा पाठ केले तर शत्रूवर आपल्याला विजय प्राप्त करता येतो आणि कोर्ट कचेरी खटले आपल्यासारखं जिंकू शकता. आपल्याला जर रोग आहे, खूप आजारपण आहे आपल्या म्हणजे खूप काही आपल्याला रोग आहे, रोगापासून जर मुक्तता व्हायचा असेल तर दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगाचा समूह नाश करतो आणि कुंजिका स्तोत्राच्या केवळ पाठनाने गंभीर असलेल्या आजारापासून तर मुक्ती मिळतेच, तर रोगावरील होणाऱ्या खर्चापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते.
कर्ज जर झाला असेल तर एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर कर्ज घेणे चक्रातून आपल्याला निघता येत नसेल तर त्याला छोट्या छोट्या गरजा भागवण्यासाठीही सुद्धा कर्ज घ्यावं लागत असेल तर सिद्ध कुंजिका स्तोत्र नियमित पाठ केल्याने कर्जमुक्ती लवकर होते आणि आपल्याला कर्ज फेडण्याचे मार्ग भेटतात आणि धनप्राप्ती होते. सुखद वैवाहिक जीवनामध्ये, आपल्या संसारिक जीवनामध्ये नियमित सुख कायम राहण्यासाठी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पाठन केले जातात आणि ह्या पाठनामुळे आपल्याला आकर्षणाचा प्रभाव वाढवण्यासाठी देखील ह्या स्तोत्राचा फायदा होत असतो. म्हणून सिद्ध कुंजिका स्तोत्र आवर्जून वाचावा. दुर्गादेवी आराधना, उपासना आणि सिद्धी करण्यासाठी मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाची आहे. बघा, नवरात्रीत साधना दरम्यान इंद्रिय संयम ठेवायचं असतं, अत्यंत महत्त्वाचं असतं. वाईट कृत्ये, वाईट भाषा वापरू नये आणि त्यामुळे उलटे फळही आपल्याला भेटू शकतात. सिद्ध कुंजिका स्तोत्र वाईट इच्छा एखाद्यांच्या नाशासाठी, जर एखाद्यांच्या वाईट मनोकामनासाठी हा जप आणि पाठन करू नये, अजिबात करू नये. याचा उलट परिणाम आपल्यावरच होऊ शकतो. म्हणून संकल्प केल्यास यावेळी मांस किंवा मद्यपान सुद्धा करू नये. श्री दुर्गा सप्तशतीपैकी हा असाच एक पाठ आहे की ज्याद्वारे आपल्याला तुमच्या सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्या घरावरचे सगळे काही संकटे येत असतील तर ह्या पाठामुळे सुद्धा संकटे टळतात. आपल्यावर कोणत्याही पाठाची आवश्यकता करायची गरज नाही. ह्या अध्यायात श्री दुर्गा सप्तशतीचा समावेश आहे. जर वेळ कमी असेल तर आपण श्री दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ करायला मिळत नसेल तर फक्त सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ करायचा असतो. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर सापडत नाही अशा समस्या सोडवण्यासाठी सुद्धा आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचं मनोभावे पाठ केल्याने आपल्याला प्रत्येक समस्यावर प्रश्न सोडवण्यास मार्ग प्राप्त होतो आणि देवीच्या कृपेने आपल्याला ते मार्गामधून बाहेर निघण्यास मदत होते. सिद्ध कुंजिका स्तोत्राचे महिमा काय आहे पहा. भगवान शंकर म्हणतात की सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठन करण्यासाठी देवी कवच, अर्गला, किलक, रहस्य, सुक्त, ध्यान, न्यास आणि अर्चनाची देखील सुद्धा आवश्यकता नाही. केवळ कुंजिका पाठ केल्यानेच दुर्गा सप्तशती पाठ केल्याचे पुण्य प्राप्त होतं. ज्ञान आणि बघा, ह्या सिद्ध कुंजिका स्तोत्रांचे फायदे काय काय आहेत. ज्ञान मिळवण्यासाठी 5 पाठ वाचायचा असतो.
अक्षदा आपल्या हातामध्ये थोडेसे अक्षदा घ्यायचं आहे आणि हा हातामध्ये अक्षदा घेऊन हा ज्ञान मिळवण्यासाठी 5 पाठ करायचा आहे. यश कीर्तीसाठी दररोज आपल्याला 5 पाठ करायचा आहे आणि देवीला अर्पण केलेले लाल फूल पाठानंतर ते घेऊन त्यांना शेफमध्ये ठेवायचं आहे. संपत्ती मिळवण्यासाठी 9 पाठ पांढऱ्या तिळाचे संकल्पित करून आपल्याला हे पाठ करायचे आहेत. घरच्या सुख आणि शांतीसाठी 3 पाठ करायचे आहेत आणि देवीला गोड नैवेद्य अर्पण करायचं आहे. आरोग्यासाठी 3 पाठ करायचं आहे. दररोज 3 पाठ करायचा आहे आरोग्याला आराम मिळण्यासाठी. शत्रूपासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला 3 किंवा 7 किंवा 11 पाठ दररोज करायचा आहे. रोजगारासाठी 3 किंवा 5, 7 आणि 11 अशा प्रकारे आपल्याला दररोज पाठ करायचा आहे. आणि हे पाठ करून एक देवीला एक सुपारी अर्पण करून हे पाठ आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. दुर्गा सप्तशतीचं पाठ नाही, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पाठ. सिद्ध कुंजिका स्तोत्र.